लोकांना लोकशाहीतले अर्थ कळत नसलेली किंवा अन्याय व जातीय भेदांनी ग्रासलेली ही लोकशाही आणि त्याच्यावर विचार मंथन करण्यासाठी जमलेलो आपण. काय तुम्हाला काय वाटतं, लोकशाही म्हणजे काय? लोकशाही लोकशाहीत आपल्याला स्वतःचा विचार, स्वतःची अभिव्यक्ती मांडण्याचा अधिकार दिलेला आहे, पण तो अधिकार कोण हिरावून घेत आहे? हेच सत्ताधिकारी. काय आता एखाद्या विचारवंत विचारवंताला जर सत्ताधिकाऱ्यांच्या कोणत्या याच्यामध्ये दोष दिसला आणि त्याने त्याच्या विरुद्ध आवाज उठवला, त्याच्या पुस्तकावर लगेच बंदी घालण्यात येते, साहित्यावर बंदी घालण्यात येते, त्याच्या विरुद्ध फतवे जाहीर करून त्याला त्याला देश देशद्रोही असं ठरवलं जातं आणि त्याला तडीपार करून टाकलं जातं. हीच आहे का आजची लोकशाही? याच याच लोकशाहीचं स्वप्न, याच स्वातंत्र्याचं स्वप्न का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतःच्या छातीवर हे जे स्वतःच्या छातीवर हे बुलेट झेलणारे चंद्रशेखर आझाद किंवा हसत हसत फाशीवर चढणारे भगतसिंग यांनी याच स्वातंत्र्याचं, याच लोकशाहीचं स्वप्न का बघितलं होतं? हीच होती ती लोकशाही. इथे या लोकशाहीचा अर्थ, लोकशाहीचा सरळ सोप्या भाषेत अर्थ म्हटला तर लोकांनी लोकांकरिता लोकांसाठीच चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही. पण आता लोकशाहीचा अर्थ काय आहे? स्वतःसाठी, स्वतःकरिता, स्वतःच्याच फायद्यासाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही. आता ही तर लोकशाही ठरली नाही. ही तर लोकशाही आहे की घराणेशाही आहे? नाही नाही, ही तर राजे राजे लोकांची, शाही शाही लोकांची लोकशाही आहे. इथं गरीब लोकांना कोणी ओळखत नाही आणि शाही लोकांचं काही तरतं. इथं पाच वर्षानंतर, पाच वर्षाआधी, निवडणुकीच्या आधी आलेला खासदार किंवा आमदार आपल्या निवडून आल्यानंतर पाच वर्षानंतर सरळ तोंड दाखवतो. जर त्याला विकास कामे विचारले तर विकास कामाच्या नावा नावापुढे भ्रष्टाचाराची मोठी रीघ लागते. काय हीच ती लोकशाही? का याच्या पुढे पूर्ण पाच वर्षानंतर परत तोच खासदार किंवा तोच आमदार पायाखाली येऊन बसतो आणि विचार आणि तुमच्याकडे मत मागतो, तेव्हा तीच तेव्हाच फक्त लोकशाही दिसते का? का तेव्हाच फक्त तुम्हाला लोकशाहीचं दर्शन घडतं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय म्हटलं होतं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं, मी तर संविधान बनवून देईल, मी संविधान बनवून देईल, लोकशाही ठरवून देईल, संविधान तुम्हाला लोकशाहीचा हक्क देईल. पण लक्षात ठेवा लोकांनो, लोकशाही टिकवायची असेल तर तुम्हाला स्वतःला आवाज उठवावा लागेल, स्वतःवर स्वतःला लढावं लागेल, नाही तर लोकशाही लोकशाहीला पूर्णपणे खाली उतरण्यास जास्त वेळ लागणार नाही. ही आपलं एवढं मोठं राष्ट्र राष्ट्र का टिकलेलं आहे? लोकशाहीच्या बळावर. लोकशाहीने आपल्याला इतके हे दिले, स्वातंत्र्य दिलेलं आहे, पण कुठे ना कुठे ते स्वातंत्र्य हरवत चाललेलं आहे. कोणाला वाटतं आता निवडणूक हे होत आहे, सुरक्षित होत आहे. आता निवडणुकीच्या नावाखाली फक्त भ्रष्टाचारी चालते. निवडणुकीच्या नावाखाली फक्त भ्रष्टाचारी चालते. ज्या केंद्रावर पाचशे मतदार असतात तिथं सहाशे सात सातशे मतदान होऊन कसं जातं? होऊन जातं कसं? तर तिथं भ्रष्टाचारी चालतात. आता काय, आत्ताच्या राज्यकारणाचं तंत्र एकच उरलेलं आहे, थांबलेलं राहिलेलं एकच तंत्र, घे पैसे, पी दारू, खा मटण, दाब आमच्याच पक्षाचं बटन, बाकी सर्व बंद, बाकी सर्व बंद, खतम. इथं काय, इथं चालते फक्त हेच जातात. पैसे घ्यायचे निवडणुकीच्या एका रात्री आधी घ्यायचे पैसे, पुढच्या वेळी हे दाबायचं, बटन दाबायचं. निवडणूक जिंकून आलं की कामाचा हिशोब मागितल्यावर काम काहीच नाही, पण भ्रष्टाचारीचा रीत खूप मोठा लागतो. जेव्हा हे अण्णासाहेब अण्णाभाऊ साठे यांनी आधीच बघितलेलं होतं, म्हणून सोळा ऑगस्ट एकोणीसशे पन्नास साली त्यांनी रॅली काढली. रॅलीचा नारा होता, झूठी है आजादी है, भूखी हमारी आबादी है, दिख तो नहीं हमें तो बस बर्बादी है. काय इथं मेळघाटमध्ये इतके बालक कुपोषित मरतात आणि तिथं पाण्याची समस्या आहे, हे कोणत्या राजकारण्याला दिसली? पण राजकारण्याला दिसली नाही. पण जेव्हा पाच वर्षानंतर तिथं मत मागण्यासाठी सर्वप्रथम तो राजकारणीच पोहोचतो. सर्वात पहिले त्यांच्या पायाखाली म्हणून मत मागणारा तो राज राजकारणी जेव्हा त्याला पाण्याचा प्रश्न विचारला जातो तेव्हा त्याच्याकडे कारणे इतकी असतात की त्याच्यापेक्षा जास्त कारणे देणारा माणूस सापडणार नाही. इथं बघितल्यानंतर आपल्याला असं समजतं की लोकशाहीचं लोकशाही कुठे वेगळ्याच ठिकाणी चाललेली आहे. लोकशाहीचा हक्क होता अन्न द्यायचा, समान भाव द्यायचा, धर्मनिरपेक्षता बाळगायची, समाजवादी राज्य घडवायचं. पण इथं समाजवादी तर वेगळाच होत चाललेला आहे. आपल्या देशातली अर्ध्यापेक्षा जास्त लोकसंख्या ही भुकेनं मरते आणि अर्ध्यापेक्षा कमी लोकसंख्याकडे कोट्यावधीच्या वरती पैसा असतो, तर ते हे समाजवादी राष्ट्र झालं कसं? इथं समाजवादी राष्ट्र होण्यासाठी कित्येक तरी प्रयत्न करावे लागतील तेव्हा समाजवादी राज्य घडेल. इथं सत्ताधाऱ्यांकडे प्रश्न विचारल्यावर परत तिथं जेरबंद केलं जातं. तिथं विचार अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य मिळालेलं कुठे आहे? मिळालं कुठे स्वातंत्र्य? मिळालं काय? पंच्याहत्तर वर्षानंतरची स्वातंत्र्य लोकशाही हीच होती का? काय याच स्वप्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं का? त्यांनी इतका कष्ट करून संविधान लिहिलेलं आहे, पण मूलभूत कर्तव्य तर आपल्यालाच मिळवावी लागतील ना. जर आपण विसरलो की संविधान बनवून तर दिलेलं आहे, जसं चालू आहे तसं चालू द्या, तर काही होणार नाही आहे. देश देश खाली उतरल्याशिवाय राहणार नाहीये. म्हणून म्हणते, लढा, तेव्हापर्यंत लढा जेव्हापर्यंत लोकशाही मिळणार नाही. लोकशाही तुम्हाला वाटते लोकशाही आहे, पण लोकशाही सध्या लोकशाहीचं अधपतन होण्याच्या आधी आपल्याला जागा व्हायला हवा. तुम्ही जर जागे झाले नाही तर देशाला उतरती कळा लाग- लागल्याशिवाय राहणार नाही. जर आपल्याला लोकशाही टिकवावी टिकवायची असेल तर लढावं लागेल. म्हणून लढा, उठा आणि लढा.